का बोलतो आम्ही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही 25,000चा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या माझं, आम्ही 25,000 निधी देऊन तुमच्या गळ्यात 5-5 हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला, त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही मला असं आहे,
पप्पा आता चालू ह्याच्यावर बोलू.
ऐका, बाकीच्या मुद्द्यावर कुणी काय बोलू नका.
पप्पा नाही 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 ऐकू.
आता सध्याचं जे संकट आलंय का त्याच्यावर बोला.
चालूच आता आज मदत काय ती सांगा.
हो बाप्पा ऐका, 2 मिनिट 2 मिनिट, बाकीचं कुणी काय बोलू नका.
ऐका भाऊ, 2 मिनिटं. आमच्या गावात
ते आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
चाऱ्याची बयान बेकार परिस्थिती.
ऐका,
जनावर माझी रोडवर आहे ती 1000-1500 जनावर आहे. मी 3 दिवस झाले तहसीलदारला बोलतोय, बीडीओ ला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार. तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहोत, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजली आहे, जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळी सोय केली.
जनावर सगळे पाहून सगळी माणसं
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावरांचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही. महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
लय मग म्हणावं लागा काय.
पूर आलाय बाबा, तुम्ही आउट ऑफ बाउंड्री जाऊन काम करा, लोकांना मदत करायचं भावना ठेवा. हे तुम्ही शासनाला सांगा काय व्हायला लागले भाऊ. आम्ही एखादी गोष्ट सांगितली. आपल्या
2 मिनिटं आता ते आपल्याला दुःख जाणून घ्यायला आली ती, ऐकून तर घ्या की ती काय म्हणते ती.
मी बोलतो थांबा.
बाकी कुणी बोलू नका, समाधान नसतील ती बोलतील दोघं, थांबा.
भाऊ
सगळा पूर्णपणे सगळा बेड निघाला सगळा. ऊसाबरोबर केळी असणार आहे, फळबागा सुद्धा सगळ्या झोपल्या.
इकडे झाला तुम्ही थोडं चिखलात झालं, द्राक्ष बाग बघा यांची काय अवस्था आहे.
पूर्णपणे
नारळ वाहून पुलाला येऊन तटले तर म्हणजे किती प्रेशर असेल पाण्याचं इथं.
15-20 नारळ होती, 2 नारळ राहिले त्यांच्या अवघी राहणार.
थांब थांब जरा थांब.
विसर्ग 1.5 लाखाचा सांगते ती, विसर्ग डबलीनं सोडते ती. अधिकारी अजून ह्याच्यावर त्याच्यावर टोली होते, ती वरनं जी माहिती देते ती आम्हाला सांगते म्हणून.
माढा तालुक्यातील सीना नदीचा जो काठ आहे, आता सध्या मी उंदरगाव पूर्व भागामध्ये आहे माढा तालुक्याच्या.
सीना नदीच्या काठाला दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये ऊस शेती असेल, फळबागा शेती असेल, भाजीपाला असेल, याचं 100% नुकसान झालेलं आहे. निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या भावना त्या तीव्र आहेत. याचं कारण की शेतकऱ्याचं जे अर्थचक्र आहे ते शेतीवर असतं आणि एक वर्षाचं शेतीचं अर्थशास्त्र जर बिघडलं तर शेतकऱ्याला 2 वर्ष त्या संकटाचा सामना करावा लागतो. मोठ्या प्रमाणामध्ये माती सुद्धा वाहून गेलेली आहे, जमिनी खचलेल्या आहेत, उभी पिकं हे जमीनदोस्त झालेले आहेत. अशी भयानक परिस्थिती या महापुरानं या विभागातल्या सगळ्या शेतकऱ्याची झालेली आहे. निश्चित सरकारकडं आम्ही चांगल्या पद्धतीनं मदत मिळाली पाहिजे. जी मदत सांगली कोल्हापूरच्या महापुरामध्ये दिली गेली त्याच धर्तीवरती मदत या विभागातल्या सुद्धा शेतकऱ्याला देणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्याला उभा केला पाहिजे. मी सगळ्या कारखानदारांना आव्हान करतो की चारा पाण्याचं मोठं संकट निर्माण झालेलं आहे आणि अशा संकटाच्या काळामध्ये नुसता ऊस गाळू नका, तर शेतकऱ्यांच्या जनावराला चारा सुद्धा पुरवठा करण्याची यंत्रणा ही कार्यान्वित होणं अत्यंत गरजेचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना मी प्रवासामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे की चाऱ्याची व्यवस्था आणि पशुखाद्याची व्यवस्था आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तातडीनं करावी लागेल. त्या संदर्भामध्ये प्रशासनाशी निश्चितपणानं बोललं जाईल.
तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, त्यामुळे लोकांच्या अपेक्षा आहेत. तुम्हाला या लोकांनी मदत केलेली आहे सगळ्या पद्धतीनं. आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे. तुम्ही काय ठोस भूमिका आज त्यांना घेणार आहात?
मला आपल्या माध्यमातून सगळ्या अतिवृष्टीमध्ये सापडलेल्या, संकटात सापडलेल्या सगळ्या शेतकऱ्याला आव्हान करायचं आहे की निश्चितपणानं सरकार आपल्या बरोबर आहे.
मीडियावाल्यांचं महत्वाचं आहे. मीडियावाल्यांचं महत्वाचं आहे. मीडियावाल्यांचंच महत्वाचं आहे. पुढारी आल्याशिवाय मीडियावाला येत नाही गावात.
निश्चितपणानं सगळ्यांनी मिळून आपण हा संकटाचा सामना करूया आणि अशा काळामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणं अत्यंत महत्त्वाचं.
आमचा प्रश्न मांडलेला येतो सध्या मीडियावाल्यांचा त्यांना तुम्ही आम्हाला शांततेत शिकवायला आला.